सत्यजित तांबे यांनी महाराष्ट्रातील शालेय शिक्षण व्यवस्थेमध्ये हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या निर्णयावर स्पष्टपणे आपली भूमिका मांडली आहे. त्यांनी म्हटलंय की कोणतीही गोष्ट अनिवार्य करणं हे लोकशाहीच्या मूल्यांशी विसंगत आहे. त्यामुळे सरकारनं हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय मागे घेतल्याबद्दल त्यांनी सरकारचे आभार मानले. त्यांनी असंही स्पष्ट केलंय की हिंदी भाषा शिकण्यास विरोध नाही, मात्र ती सक्तीनं लादली जाणं हे योग्य नाही. शालेय शिक्षणामध्ये कोणतीही भाषा अनिवार्य करण्यापूर्वी विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा आणि शैक्षणिक गरजांचा विचार केला पाहिजे. तिसरी भाषा शिकवण्याच्या धोरणामध्ये लवचिकता असावी असं त्यांचं मत आहे.
हिंदी जो GR होता तो रद्द करण्यात आला आहे. आपली काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी सरकारचं अभिनंदन करतो, आभार मानतो की कुठलीही गोष्ट अनिवार्य करणं मला असं वाटतं की हे लोकशाहीच्या विरोधात असतं. तिसरी भाषा आली पाहिजे याबाबत दुमत नाही, मात्र अनिवार्य करून जर एखादी भाषा शिकवण्याचा अट्टहास जर सरकारने केला असेल तर तो चुकीचा आहे आणि तो रद्द करण्यात आला त्याबद्दल मी सरकारचे अभिनंदन करतो, आभार मानतो. हिंदी भाषा ही सगळ्यांना आली पाहिजे त्याबाबत कुठलंही दुमत नाही, मात्र शालेय शिक्षण व्यवस्थेमध्ये मनातील तशा पद्धतीने अनिवार्य गोष्टी करणं हे मला असं वाटतं की कुठंतरी चुकीचं आहे.
पोझिशन हे विजय म्हणतात की आमचा विजय झाला आहे आणि सरकार बॅकफूटवर आली आहे.
मला असं वाटतं की हिंदी आणि मराठीच्या विषयामध्ये राजकारणापेक्षा जास्त भावना महत्त्वाच्या आहेत. याच्या आडून जर कोणी राजकारण करत असेल तर ते पण चुकीचं आहे. ओके.
चला, कोणतं चॅनल सर आपलं?
एजन्सी.